मागच्या व्हिडिओत आपण ऐकलं की सूचक स्वप्नांच्या माध्यमातून भगवंत किंवा परमेश्वर वेगवेगळ्या वेळी मार्गदर्शन करत आलेले आहेत आणि त्यावर आम्ही चालण्याचा कसोशीने प्रयत्न केला आहे आणि आजही करतो आहोत. पुढच्या टप्प्यावरती थेरपिस्ट म्हणून काम करत असताना हेच गुरुकृपेचं जे वरदान आहे, जो आशीर्वाद आहे, तो अधिक विस्तारलेला आणि वृद्धिंगत झालेला मी अनुभवलेला आहे. मात्र जशी गुरुकृपा प्राप्त होते त्याप्रमाणेच गुरूंकडून वेगवेगळ्या वेळी परीक्षाही घेतली जाते याचंही भान आता मला यायला लागलं होतं. खरं तर गुरुकृपा होत असताना कुठल्याही प्रकारची परीक्षा घेतली जाते असं मी म्हणणार नाही. मात्र ज्या वेळेला एखादी व्यक्ती कठीण प्रसंगात जात असते त्यावेळेला मात्र ती निश्चितपणे असं म्हणू शकते की भगवंत किंवा परमेश्वर माझी परीक्षा घेतो आहे, मीही याला अपवाद नाही. पुढच्या टप्प्यावरती PLR therapist म्हणून काम करताना ज्या वेळेला लोक आपल्या समस्या घेऊन येतात त्यावेळेला ध्यानाच्या अवस्थेमध्ये डिव्हिनिटी किंवा सद्गुरू तत्व जे आहे ते त्या त्या जीवाचे प्रश्न सोडवण्यासाठी दृश्य स्वरूपात, अनुभूतीच्या स्वरूपात त्या व्यक्तीला अनुभव देत असतं. डिव्हिनिटी किंवा गुरुतत्व ज्या वेळेला अशा प्रकारे सेशनच्या माध्यमातून मार्गदर्शन करतं त्यावेळेला निश्चितच सेशनसाठी आलेल्या व्यक्तीची आध्यात्मिक अवस्था ही उन्नत अशीच असते. या उन्नत अवस्थेमध्ये असलेल्या व्यक्तीला माध्यम बनवून कधीकधी थेरपिस्टसाठी सुद्धा भगवंत मार्गदर्शन करतो.